नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिका अभियंता पदासाठीची अभियंता पदभरती जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. यासाठी पाहू शकता अधिकृत जी पदभरती जाहिरातबाबतची जी नोटीस आहे, सूचना यानुसार जाहीर झालेली आहे. 29 ऑक्टोबर 2025ला हे जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे कालचीच. नाशिक महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गटकमधील अभियांत्रिकी संवर्गातील रिक्त पदे ही सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी आणि शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही अभियांत्रिकी संवर्गातील आहेत आणि सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीची गटकमधील एकूण 114 पदांकरता अर्ज करण्याचा कालावधी हा 10 नोव्हेंबर 2025 ते 1 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत असणार आहे. आणि इच्छुक उमेदवारांनी अधिकृत जी वेबसाईट आहे NMC या संकेतस्थळावर, म्हणजे पाहू शकता TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाईल आणि लवकरच जे लिंक आहे अर्ज करण्यासाठीची हे ॲक्टिवेट केली जाईल आणि त्याद्वारे इच्छुक आणि पात्र उमेदवार या 10 नोव्हेंबर 2025 ते 1 डिसेंबर 2025 दरम्यान अर्ज करू शकतात. या पद्धतीने पाहू शकता वेतन श्रेणी प्रत्येक पदासाठीची आणि रिक्त जागा याची माहिती दर्शवण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिका अंतर्गत अभियंता संवर्गातील 114 पदांसाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर पाहू शकता जे अग्निशमन पदामधील अग्निशमनसाठीची 200पेक्षा जास्त जागा आहेत त्याचीसुद्धा लवकरच जाहिरात जाहीर केली जाईल. सध्यापुरतं अभियंतामध्ये पहिलं जे पद आहे सहाय्यक अभियंता विद्युतसाठी सगळीसाठी क वर्ग श्रेणी असणार आहे. वेतन श्रेणीसुद्धा पाहू शकता S15 आहे, S15 आणि S14 आणि S10. तर या पदसंख्या आहे सहाय्यक अभियंतासाठीची एकूण 3 जागा. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता स्थापत्यसाठीचे एकूण 15, सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठी एकूण 4, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी एकूण 7 जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सगळ्यात जास्त 46 जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी 9, कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठीचे एकूण 3 जागा, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी एकूण 24, सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी एकूण 3. तर यानुसार वेतन श्रेणी एकूण पदांची माहिती चेक केली जाऊ शकते. 10 नोव्हेंबर 2025 पासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. TCS मार्फत परीक्षा घेतली जात असल्यामुळे पाहू शकता खुला प्रवर्ग जी ॲप्लिकेशन फी आहे हे 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये इतकी ॲप्लिकेशन फी असणार आहे. डिटेलमध्ये सगळी वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर इतर मधील सगळी माहिती येत्या 1-2 दिवसामध्ये अधिकृत जे संकेतस्थळ आहे नाशिक महानगरपालिकेचं, तर या संकेतस्थळावर वेबसाईटवर जाहीर केली जाईल आणि या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार TCS मार्फत जी लिंक दिली जाईल त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे ही उपलब्ध होईल आणि त्यानुसार इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी नाशिक महानगरपालिकेच्या अभियंता संवर्गातील पदभरतीसाठी 114 जागांसाठी अर्ज करू शकतात. लवकरच अग्निशमन दलातील पदभरतीसाठी सुद्धा जाहिरात हे जाहीर होईल आणि त्यासाठी सुद्धा अर्ज करण्यासाठीची लिंक हे ॲक्टिवेट केली जाईल. तर या पदभरतीसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक TCS मार्फत लवकरच जाहीर केली जाईल. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.